आपण इथे एक बटाटा साल काढून धुतलाय आणि त्याच्या अशा फोडी करून घेतल्यात. इथं मिरची आहे आणि इथं लसूण आहे. इथं मिरची मी तिखट नाही घेतली, तुम्हाला पाहिजे तर तुम्ही तिखट मिरची घ्या आणि तुम्हाला लसूण पाहिजे असेल तर टाका, नाही टाकला तरी चालेल. आता हे आपण सगळं मिक्सरला बारीक करून घेऊ. तेल तापलंय, तेलामध्ये जिरं जिरं तडतडलं की आपल्या गॅस जरा स्लो करायचा आणि त्यामध्ये आपण बटाटा घेतला मिक्सरला बारीक करून तो टाकूया आणि परतून घेऊया. बारीक गॅसवर परतवायचं. अगदी एक मिनिटामध्ये आपल्या याचा गोळा तयार होतो. आता यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी करून टाकायचंय, जास्त पाणी नाही टाकायचं, नाही तर बटाट्याच्या गुठळ्या तयार होतील. थोडं थोडं पाणी घालून शिजून घ्यायचं आपल्याला बटाटा. बटाटा कच्चा टाकलाय ना, त्यामुळे इथे शिजून घ्यायचा आहे आपल्याला. इथं मी थोडं थोडं करून अर्ध ग्लास पाणी ओतलंय आणि आपलं छान शिजून झाले. आता हे मी मध्यम आचेवर परतलंय. एक वाटीला थोडासा कमी रवा घेतलाय, त्यामध्ये चिली फ्लेक्स, कुटलेली बडीसोप आणि तीळ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं, गोळा होईपर्यंत परतून घ्यायचं. इथे आपण बारीक रवा घेतलाय, तुमच्याकडे जर जाड रवा असेल तर तो तुम्ही मिक्सरला बारीक करा आणि नंतर यामध्ये टाका. चवीनुसार मीठ. आता आपण मिक्स करूया चांगलं आणि मळून घेऊया, याचा एक गोळा तयार करूया मळून. आपण इथं पीठ मळून घेतोय, या प्रकारे पीठ मळून घ्यायचंय आणि त्याचे दोन भाग करायचे. आता हे भाग आपण पोळपाटावर लाटून घेऊया. आपल्याला लाटी पातळ नाही लाटायची, जाड लाटायची. आता हे आपण कापून घेऊ. आपलं कापून झालंय, आता आपण पीठ काढून घेऊया आणि हे उरलेले पीठ आपल्याला परत लाटून आपल्याला असं कापून घ्यायचंय. आता हे आपण काढूया. तेल तापले, तेलामध्ये आपण हे सोडून घेऊया. हातात मुठभर घेऊन नाही टाकायच्या, एक एक सोडायची अशी. याला कमीत कमी एक मिनिट असंच ठेवायचं मीडियम गॅसवर. एक मिनिट झालंय, आपण त्याला आता उलटून घेऊया. हे मुलांना स्नॅक्स म्हणून तुम्ही डब्याला पण द्या. पॅक बंद डब्यात जर तुम्ही हे ठेवलं ना तर चार ते पाच दिवस असंच कुरकुरीत राहतं. आपल्याला चांगलं याला गुलाबी होईपर्यंत तळून घ्यायचंय. ते आपलं तळून झालंय, छान लाल कलर आलाय. आता हे आपण काढून घेऊया.